तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही आपल्या फोनमध्ये जे ॲप्स असतात त्या ॲप्सची साईज जी आहे ती लहान आणि मोठी कशा प्रकारे करू शकता. अशा प्रकारे बघा, या ॲपची साईज जी आहे ती छोटी जशी लागली तशी आपल्या डोळ्यांना ठळकपणे दिसण्यायोग्य कशी करायची ती या दोन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे त्याकरिता सगळ्यात अगोदर तुमच्या मोबाईल फोनच्या सेटिंगमध्ये जायचं आहे. या ठिकाणी सेटिंगमध्ये गेल्यानंतर तुम्हाला बघा मित्रांनो, तुमचे वेगवेगळ्या कंपनीचे फोन असतील, विवो, एम आयचा असेल किंवा वेगवेगळ्या पण कंपनीचे असतील, वेगवेगळ्या फोनमध्ये वेगवेगळी सेटिंग असे काही जास्त नसेल, थोडाफार डिफरन्स असेल, पण मी सांगायलो तेच तुम्ही लक्षात धरा, त्याच्यानुसार तुम्ही तुमच्या फोनमध्ये ट्राय करा. तर हा माझा एम आयचा फोन आहे. यासाठी तुम्हाला स्क्रॉल करायचा आहे आणि तुम्हाला होम स्क्रीन म्हणून ऑप्शन दिसेल मित्रांनो. या मोबाईलमध्ये होम स्क्रीन म्हणून आहे, दुसऱ्या मोबाईलमध्ये होम स्क्रीन होम डिस्प्ले म्हणून ऑप्शन दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खालच्या साईडला स्क्रॉल करायचं आहे. स्क्रॉल केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, तुम्हाला आयकॉन साईज म्हणून ऑप्शन दिसत आहे, यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता खालच्या साईडला स्लायडर दिसत आहे. या ठिकाणी याला तुम्हाला कमी लागत असेल तर कमी करून घ्यायचे आहे. बघा या ठिकाणी दिसत आहे एकदम कमी आणि एकदम जास्त जर साईज करायची आहे चांगल्या प्रकारे तर बघू शकता अशा प्रकारे दिसत आहे. तर तुम्हाला तुमच्या लागते त्या ह्याच्यानुसार सिलेक्ट करायची आहे. मला मीडियम लागत आहे तर मी माझी साईज जी आहे ती सिलेक्ट करून ठेवतो आणि सरळ बाहेर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. वरच्या साईडला ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता बाहेर आल्यानंतर माझी साईज आहे मला लागली, मी जितकी सेट केली होती तेवढी झालेली आहे. तर मित्रांनो, इतकंच होतं या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.